एक असा तालुका जो नक्षलग्रस्त, असा एक तालुका जिथं नो इंडस्ट्री, अध्यक्ष महाराज असा तालुका जो मानव विकास निर्देशांकामध्ये शेवटच्या टप्प्यातला, असा तालुका ज्यामध्ये वर्षाला एकच पीक घेतलं जातं. या तालुक्याच्या उत्थानासाठी, उद्धारासाठी अध्यक्ष महाराज मी उद्योग विभाग म्हणजे विशेष करून एम I D सीला एकदा नव्हे या सभागृहात तीनदा चर्चा उपस्थित केली. आणि म्हणून अध्यक्ष महाराज माझी स्पेशल विनंती आहे, स्पेशल विनंती माननीय मंत्री महोदयांना आहे की मी जर इतका प्रयत्न करतोय तर अध्यक्ष महाराज आपण नोटिफिकेशन मग शेवटी एक जुलै दोन हजार पंधरा प्रकरण सहाची अधिसूचना आपण जाहीर केली, मग कलम तेवीस दोनची अधिसूचना वीस बारा दोन हजार अठराला केली. अध्यक्ष महाराज खरं तर मला अपेक्षा होती की ठीक आहे नॅचरली काम होतं, मला माहित नव्हतं की नॅचरली इतका उशीर लागतो. खरं तर मग या एम I D सीचे हे कोण अधिकारी एकदा तपासलं पाहिजे. नस्ती निपटारा कायदा केल्यावरही त्या नस्ती निपटारा कायद्याची धज्जिया उडवणारा किंवा याच्यावर काही स्पेशल उद्योग विभागाने स्कॉलरशिपसाठी खर्च करून यांचा अभ्यास कसा करता येईल तौलनिक, की काम न करता मग याच्यावर काही पीएचडी करता येईल का, हे अध्यक्ष महाराज पाहिलं पाहिजे. पहिली मागणी की आपण एक चांगली बैठक घ्यावी आणि त्यामध्ये बैठकीमध्ये सुद्धा अधिकारी येताना असे अधिकारी आणू नका की जे अधिकारी ठीक आहे मी मोठ्या साहेबांना सांगतो, मी निर्णय करू शकत नाही, हा माझा अधिकार नाही असं म्हणणारे अधिकारी चुकून आणू नका. तुम्ही चांगले जे ज्यांना निर्णय करण्याचा ऑन the spot निर्णय करण्याचा अधिकार, पैसे वाढून द्या. दुसरं, आपण स्वतः एक दौरा चंद्रपूरमध्ये करा. आता एवढा उशीर लागलाच आहे तर एकदा चंद्रपूरचं आतिथ्य घ्या, पाहुणचार घ्या आणि चंद्रपूरमध्ये पोंभुर्णा बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. नंबर तीन, एक राज्य उद्योग मित्र चंद्रपूरमध्ये घेऊन टाका, त्याच्याशिवाय तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्याची कल्पना येणार नाही. आणि हा आमच्यासाठी सुद्धा एक सुयोग आहे की विदर्भाचाच एक राज्यमंत्री आहे आणि विदर्भाचा राज्यमंत्री म्हणून नाईक नाईक परिवाराची परंपरा सांगणारे आहे. तर माझी विनंती आहे आणि दर वाढवून देता येईल का हे तपासलं पाहिजे. विशेष बाब म्हणून तुम्ही जसं समृद्धी महामार्गाला नियमाच्या बाहेर जाऊन वाढवून दिले, नाईक साहेब जिंदगी आती है जिंदगी जाती है, यादें रहती है, तुम्ही असा निर्णय करा, कोणाला घाबरायचं कधीच नाही, कोणी काय बिघडवू शकत नाही आपलं. तुम्ही निश्चितपणे हे चार मुद्द्यावर उत्तर द्यावं. मागे काय झालं मी मुद्दाम सांगितलं की तुम्हाला उत्तर देताना सहजता यावी, सुलभता यावी म्हणून सांगितलं आहे, पण मला वाटतं की तुम्ही या चार मुद्द्यावर आणि इथून जाताना या विधान भवनामध्ये एवढे महामानव आहे, मनातल्या मनात एक संकल्प आणि शपथ घेऊन जा की तीन महिन्यात एम I D C करेल.
सन्मान्य सुधीर भाऊंनी चार ते पाच मागण्या केलेल्या आहेत, त्यातलं एक मीटिंग बोलवा म्हणून, तर आपण जमलं तर या अधिवेशनच्या काळातच मीटिंग करून घेऊ आणि त्याची कल्पना आपल्याला आज सायंकाळपर्यंत मी देतो. दुसरं आपलं म्हणणं आलं की राज्य उद्योग मित्र चंद्रपूरमध्ये, तर ते पण करण्याचे मी आपल्याला शब्द देतो इथे. आता झाला विषय की रेट हो, रेट बदलायचं आपण जे म्हणतात की त्यांना थोडंसं वाढवून द्या. पण मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं अध्यक्ष महोदय की जेव्हा नोटिफाय करतो तर एकशे दोन हेक्टरसाठी केलंय आणि काही कास्तकारांना दहा लाख प्रमाणे दिलेलं आहे. म्हणून आज आपण दुसऱ्यांना कोणाला जे राहिलेले आहेत कास्तकार त्यांना रेट वाढवून देणं देत देण्याचे हे शक्य नाही आहे. त्याला कारण म्हणजे की एका भावाला आपण जास्त देऊ आणि एका भावाला कमी देऊ तर तेही इथे काय आपल्याला नियमात बसत नाही. मी तरी सुधीर भाऊंना एवढं आश्वासित करतो, बैठक लावून पुढच्या महिन्याभरात मी स्वतः तिथे येईल आणि सर्व अधिकाऱ्यांना एवढी आपण सर्वांना सांगू की सुधीर भाऊंना दर आठवड्याला याची माहिती पुरवण्यात येईल, एवढी मी व्यवस्था आपल्यासाठी करतो. आणि शेवटचं एवढंच म्हणणार की उर्वरित भूसंपादन प्रक्रिया ही साठ दिवसात पूर्ण करणार, एवढं मी आपल्याला इथे शब्द देतो.